अरे जास्तीचा नाटक नाही करायचं तुला, सांगून ठेवलं मी तुला आधीच. ते जास्तीचा तमाशा करू नको. तो कार्यक्रम होईल लोक मी असं पण मुकाट्यानं ऐकून घेतलं. आता जास्त हिटगायचं नाही. आता मुकाट्यानं बॅग भरून निघ लवकर इथून.
मी नाही जाणार. मी कुठे जाऊ? मी नाही जाणार.
नाही जाणार तर मर मग तीच. मी चालला जातो कुठे.
झाली झाली समाधानी? हा, मग पोराला निरा सतावून निरा त्रास देऊन तुला अजूनही बरं नाही वाटत. तुला म्हणतो राहू दे, 10 मिनिटं जायच्या शांत राहू दे त्याला, बसू दे जसं. तर येऊन जाऊन येऊन जाऊन त्याच्या थोत्रा पुढे जाते हजार खेप येल पाडायले. अबं कोणत्या जन्माचं पाप उघडून राहिली व, काहून त्याला त्रास देत व? हा, एक दिवस त्याला सुखाचा दिला नाही. हा, त्याचा पैसा लुबाडतं, त्याचं सुख चैन लुबाडतं, तरी तुला समाधानी भेटत नाही व. मी काहीच नाही म्हटलं, मी फक्त सॉरी म्हटलं तर मला म्हणतात तू चालली जा. मी कुठे जाणार? मी जातच ते सांगितलं ना, मी त्यांच्यासोबतच जाईल. एवढं मगरमच्छ आसू गाळून राहिली तू वैखीची नाहीस का द्यायची? हा का मा वैखीची नाहीस? हा, एवढं तुव्या एवढं कोणाला सतावलं तर मग जसा त्याला टाइम दे ना. हा, सुधरून दाखव ना, जशी चांगली वागून दाखव ना. सारी सारी काय सॉरी व गधे की लॉरी चल्ली मोठी मंदा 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 कोचकून राहिली. तुला सांगितलं ना त्याच्या पुढे 10 10 जाऊ नको, त्याला तेच ते तेच ते जाऊ नको. मग तुला ठेवलं ना ती म्या, मग मुकाट्यानं राय ना, दिन ना तो घराबाहेर काढून. मग कुठे जाशील? तो बाप तर तुला एका दिवसासाठी न्यायला तयार नाही. काही फोन गिन लावून तो बाबाले, तो आईले काही काही काय काही फोन गिन आला नाही का त्याचा? तिने विचारलंही नाही. मी तर सांगून आली ना त्यांना की घरी चालली म्हणून. हो तेवढं बरं आहे. मायाचा फोन तरी आला का मला? हा, एवढा धिंगाणा केला, एवढा मोठा किट्टा केला, तो मायाचा उलचा फोन. हा, आणि बरोबर लागे आता पोरीला धाडून दिलं सणासुदीच्या दिवसात कार्यक्रम होता आमच्या घरी. तर तुला म्हणलं बाई कार्यक्रम होईल लक्षात देते तर बाई काय सोयरे देखता तमाशा करणं आमच्या खानदानाला पटत नाही. हा, म्हणून तुला सगळं मुकाट्यानं बाई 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 करून ठेवलं. आता बाई टेपात राय नाही तर मग तो म्हणते तसं कर, चालले चालले जाय, मला काही घेणं नाही. मी कुठे पडू तुमच्या दोघा नवरा बायकोच्या भांडणात? त्यांनी उली उली लेकरं देखता तमाशे करता, भांडणं करता, मग ते शिकेला शिकेला करता रे. आणि हे शिक्षण आहे का तुमचे? हा, लेकरं देखता भांडता, लेकरं पायता टुकू टुकू भिरी भिरा ती बसतात ती बसतात, काय ते लेकरावर परिणाम होऊन राहिला? मोठी तशी तर भली दाखवतो मी लय शिकेला आणि माझं असं आणि माझं तसं, कुठे गेला आता? बंद करते लढणं पडणं साऱ्या वाया. तर सकाळी हरतालिकेच्या पूजेला जाती ना, गणपती बसते. हा, काही जराशी जरासं हे कर. पहिलेच जराशी माणुसकीत राहिली असती तर एवढं काय झालं असतं? पहिले तर माय तो तोरा सातव्या आसमानावर होता, आम्ही तर तोला पायही खेळत नव्हतो. आता त्याची डोळे उघडले आणि तूही बरोबर आली जाग्यावर. नाही तर माय बाई बाईचा आता तोरा ना पावल्याचा आहे. आणि बस झालं. ते दुपारी त्या बाईजवळ काय बसली होती त्या शेजारच्या, तशी तर कोणासंग बोलत नाही. आणि काय बसली होती तिला काय सांगून राहिली का? नाही नाही नाही, त्यांनी असं म्हटलं फक्त जेवण झाले का? एवढ्या वेळ जेवण झाले का? जेवण करून दाखवलं का त्या बाईले तुव्या? हा, खबरदार घरातली गोष्ट दारात गेली का तू बाया काही कमी नको समजू, साऱ्या गावभर डंग डंग करतील. आज लोक आमच्या घराचं नाव गावात गेलं नाही म्हणलं कुठे, आम्हाला आवडत नाही ते. असे तमाशे ना कधी आम्ही केले ना आमच्या पोरीनं केले. एवढ्या मोठ्या खटल्यात राहते माई पोरगी, पण पाहिलं ना कशी सगळ्याच्या मनात आहे, कशी सगळ्याचं बरोबर मन जिंकून घेतलं मा पोरीनं. तुला तर माहित देराणी नाही, जेठाणी नाही, ननद नाही, घेणं नाही देणं नाही. हा एकटा नवरा सांभाळला जात नाही तो अचानक, मा पोरीनं अख्खं घर सांभाळलं म्हणलं. पाहिलं ना तुव्या? आता एवढं मोठं हागून ठेवलं ते फेडायला उशीरच लागत असते. एवढा धिंगाणा घातला ते एवढं सोपं नसते ते. सॉरी सॉरी म्हटल्यानं कायची सॉरी होय तर. चांगलं वागून दाखवा जराशे. आणि त्या लेकराच्या लेकरांना तमाशा नका करू. लहान लहान लेकरासारखे भांडतात ती लेकरं बिरी बिरी पाहतात बिचारे.
मम्मी इला पाहिजो, मी येतो बाहेरून.
हो हो यो बाई ये इकडे, पप्पा भूर चालला, ये आपण जाऊ इकडे मंदिरात जाऊ आपण आता, ये.
जा बेटा जा, आजीजवळ जा, आजी भोर नेते.
ये इकडे इकडे इकडे, चल चल चल. हे बाय आजी कुठे चालली तुई? चालली मी, चालली मी, चालली बाई आजी संग चालली बाई मी. एका पोरीला नेतच नाही आम्ही. चला बाई चला आपण मंदिरात जाऊ, चला. प्रसाद भेटते तर ती प्रसाद खातो बाई मी मंदिरातला. हा प्रसाद, ये ये इकडे ये. हो प्रसाद भेटते ना मंदिरात, मग चालतं ना तू? हा जाय मग दादाला बोलवणार ना आपल्या दादाला घेऊन जाऊ आपण. दादा राहते ना मग आपल्या घरी. हा जाय जाय आण दादाला बोलव. बाई म्हणलं आता सकाळी हरतालिका लागे गणपती, आणि आता पोरी तिकडेच होत्या, आता काय माहित बाई, आता साफसफाई तर म्हणलं मोहिनीला म्हटलं काही नको करू म्हटलं राहू दे. हा तेवढं गणपती बसल्या पुरतंच हे करा म्हटलं साफ, बाकीचं जाऊ द्या म्हटलं. मग नवरात्राच्या वक्ती करता येते म्हणलं. तर दरवर्षी कसं गणपतीच्या वक्ती करतो आम्ही, पण ते औंधा आता मोहिनी तर ते असले ज्यांना कायच वा काय झालं का पाहिलं ना तुम्ही आता? मग ते म्हणे करतो मिळालं एका दिवशी कुठाना करू नको, बिमार गिमार पडली तर बसशील. राहू दे म्हणलं गणपती बसवता ते खोलीच कर म्हणलं तेवढी. अतिच बसू म्हणे रवी म्हणे अति स्टेज करतो म्हणे गणपतीचं. मग मी आणलं तिला म्हणलं एवढं झटक झटक कर, तिकडं अंदरला राहू दे म्हणलं. काय केलं बाई? हो मी बी तिला तेच म्हणलं म्हणलं बाई, मी तिला तेच म्हणलं. म्हणे ते आई म्हणे तुम्हाला कपडे धुऊ लाग म्हणे, आणि मी भांडे ऊन पडलं दुपारी की भांडे घासू म्हणे. मग मी आणलं बाई एका दिवशी करशील आणि सकाळचा उपास म्हटलं हरतालिकेची पूजा करा हे करा, आणि एवढं काही हे नाही ना म्हणलं, असं काही नाही हे तर माहिती तसंच म्हटलं. म्हणलं गणपती बसायच्या खोलीत तेवढं करा म्हटलं, हे काही पडदे गिरदे बदलायचे असले ते बदलून टाक म्हटलं, मग धुवायच्या वक्ती धुता येतात ते का बरी. हा नाही तर काही नसते तेवढं. आता या रश्मीच्या घरचा कार्यक्रम आल्याच्यानं नाही तर मग हे पाच ते पाच ते 8-10 दिवसाच्या आधीपासून सुरू केलं असतं. थोडं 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 केलं की त्याच्या अंगाशी येत नाही ना. आपण हाच हातोनी पातोनी. पण आता रश्मीच्या घरच्या कार्यक्रमाच्या पहा परत तिकडेच दिवस मोडले. पण मस्त झाला बाई का हो कार्यक्रम, काय साजरा कार्यक्रम केला बाई राजकुमारनं, लयच मस्त केला ना, माहित आहे का? रश्मीच्या सासरी म्हणत <laughs> हो आनंदाच्या आबा म्हणत मला राती म्हणत कार्यक्रम लयच टोले जंग केला म्हणत गड्या. ते हॉटेलात ते अलग अलग ते स्टेज केलं, ते येईल फोटो काढायले ते अलग अलग ते हे आणि ते जेव्हा खायची व्यवस्था सगळी मस्त, म्हणजे पाहुणे थोडेसे पण सोय अशी नीटनेटकी केली की नाही, पद्धतशीर केलं की नाही सगळं, तर हे म्हणत मस्त केलं म्हणत लेक. हो खरंच नाही ना, चांगलाच केला बाई कार्यक्रम. बाई बोलायला बोट ठेवायला जागाच नाही ठेवली पोरानं, मस्त. माहित आहे का अर्ध्याला अर्ध त्याच्या बाबाला नाही माहिती नशी, <laughs> त्यानंच केलंय समजा. हो त्या बाई सांगत ना, हो सगळं मग राजकुमारनंच पाहिलं मग ते आट्याला असं सांगणं ते ते सारं. अन आता त्या माणसाला एवढं काय सुचते का समजा. आता पोरं सोरं कसं नवीन पिढीतले राहतात ते कोयती सारं बातच सगळं मस्त केलं. तिच्या बाबा नाही काही काय खर्चाला कमी नाही पाडलं नाही, सगळं खर्च पाणी पद्धतशीर केला. आणि आपल्याला येता येता साड्याही काय भारी दिल्या बाई. हा मी म्हणलं आता देतीन जरशा आता द्या जोगत्या अशा, पण लयच भारी दिल्या ना माय निरा. मी तर म्हणतो का 2-2 हजाराची आहे का काय सांगा है ना बाई. साड्या साजऱ्या आहेत की नाही बरं. मी तर बाई लयच खुश झाली बाई, काही म्हणा बाई <laughs> लयच. आणि गमलंय बरं, गमलं की नाही बरं बाई रश्मीच्या घरी. पहिले तर मला वाटे बाई गमते नाही गमत, असं वाटतं माई वायाच्या घरी जाण काय माय कसं तर, पण नाही बाई लयच मस्त वाटलं. माघारी या बाईची अशी काही सोय नाही झाली माय. एवढा मोठा कार्यक्रम बी आम्ही काही केला नाही माय. मोहिनीचं कोणता हौस नौस नाही केली, काय तिचा कोणता मोठा कार्यक्रम नाही केला, काही या बाईला एवढ्या महागाच्या साड्या नाहीत घेतल्या, काही नाही माय. काय बरं बाई पोरगी कमीच पडते की नाही मग आता. मायबाप गरीब असले की मायबापाच्या गरिबीचा झटका लेकराले खा लागते व माय. आता श्रीमंत हाय रश्मीच्या घरचे तर 2-2 हजाराच्या साड्या दिल्या, एवढा मोठा कार्यक्रम केला, काय बरं तिची सासू खुश झाली की नाही. वाटत असेल त्याले मनातून की मोठ्या सुनीच्या घरी आपल्याला काही हौस न्यूस नाही होत, काही आपल्याला मानपान नाही होत, काही महागाची साडी नाही घेतली माय आम्ही त्याले, काय नाही. आपणच त्याच्या घरी हाव पडेल, त्याले काय घेतं माय. बाई आम्ही ना बाई, हा हो मस्त सोय केली म्हटलं रश्मीच्या घरी. जाऊ द्या बाई, तुमची एकाच सुनीच्या घरी होते माय हौस न्यूस, मोठ्या सुनीच्या घरी तर नादारीच आहे माय. बाई काही बोलता का तुम्ही? अमाय मी तसं नाही म्हटलं ना बाई, मी तुम्हाला गोष्ट सांगून राहिली, तुम्हाला खराब वाटलं का माय बाई? मी काही मोठेपणाने एक म्हणून राहिली बरं माय असं की काय हो बाई तुम्हाला खराब वाटलं? नाही हो बाई, खराब कायचं, खराब नाही, खराब कायचं वाटणार आहे माय मला. साजरं केलंच ना माय राजकुमारनं, साजरं केलं, कायची कमी नाही पडू दिली नाही. पण मा म्हणाले हे वाटलं जसं की म्या म्हणलं तुमची हौस न्यूज, तुमचा जेवढं हाय माय बाई, एवढं मोठं तालतंबोरा आहे, एवढं मोठं पैशावाले तुम्ही, तर त्या तोडीस तोडी एक सोयरा आहे तुमचा साजरा की तुमच्या सारा जसं समजा असं मानपान करीन, हौस न्यूज फेडीन. हा आम्ही तर माय कुटी नाही पुरलं तुम्हाला नाही. हा लयच आमच्या घरी तुमची काहीच नाही सोय होत नाही. आणि आता तर माहीत मीच तुमच्या घरी. हा बाई कशाचे तुम्ही आ हट बाई, बाई मला माहित नव्हतं तुम्ही असे असे विचार करता म्हणून. अन काय कमी पडू दिलं तुम्ही आम्हाला? हा काही कमी नाही पडू दिलं बरं बाई. मा पोरगा आलं उपाशी नाही आलं काही तुमच्या घरून. हा काही आला तर सासरवाडीवरून जेवणच करून आला तो. आणि बाई पूर्णाचं जेवण करावं लागते असं काय ठरेल नाही. हा प्रेमानं दिलेली भाजी भाकरी लय गोड असते. हा आणि मापोराले काहीच मापोराला वाटलं नाही की काही बाबा अमकं पाहिजे का ढमकं पाहिजे. मापोराचं काही आहे का? आमचं तरी आहे का बाई? हं? आम्हाला माय तुम्ही एवढी हिऱ्यावानी लाख मोलाची पोरगी दिली. हा मोहिनीसारखी सून भेटली आम्हाला, नशीब म्हणतो आम्ही नशीब. माझ्या घरी ते तर मागही नाव म्हणतात की आपल्याला मोठी सून चांगली भेटली तर बरोबर लाईनी तिच्या पावलावर पाऊल टाकते. सांगाच लागत नाही ना काही. मोठी न बँड वाजवला की लाईनी त्याच्यापेक्षा पिपाने वाजवते. मी एवढी साजरी गुणवान रूपवान सुगरण समजूतदार हा एवढी साजरी पोरगी दिली तुम्ही आम्हाला, आणि अजून काय पाहिजे बाई? बाई <laughs> नाही हो मा बाई, हा तुमच्या मनाचा मोठेपणा. हा माई पोरगी तर आणि तिच्या चांबड्याचे जोडे करून घालेन तुम्हाला लोकायले तरी तुमचे उपकार नाही भेटतील. तुम्ही तिला काहीच कमी नाही पडू दिलं, मला ना कमी पडू देऊन राहिले. पण मला वाटते बाई की करावं, पण बाई आता कायच करावं बाई, आपलं बिना पैशाचं काही होत नाही माझ्या जगात. हेडजी बाई तुम्ही आता ना काही लावून राहिले आता फालतू पैशात नका तोलत जाऊ तुम्ही. काय तुम्हाला माहित आहे ना मला पैशाचं काही हरीक नाही. हा मग पैशाचं काही आहे काय? हा का त्या मागाच्या साडीचं लय मला कौतुक आहे. तशी सांगली म्या गोट तुम्हाला बाई, तसं नका समजू तुम्ही. माय तुम्ही लय प्रेम दिलं मा पोराले, चांगली बायक पोर झाली त्याची. हा मोहिनीनं आमच्या घराले गोकुळवणी हे केलं, दोन दोन तीन हिऱ्यावणी मला नातू दिली. अजून काय पाहिजे मला तिच्याजवळ? हा काही काही राहिलंच नाही ना आता. मला एवढा साजरा नातू आहे, नाथ आहे, कोणाच्या पायी? हा तुमच्याच पोरीच्या पायी. मग ती पोरगी लक्ष्मी म्हणून आमच्या घरात आली म्हणून हे एवढी भरभराट दिसून राहिली. हा सुनाईवरच असते बाई घराचं घरपण, त्याच घर टिकून ठेवतात आणि त्याच घर तोडतात. हा हिफाजतीच्या असल्या संस्कारातल्या असत्या तर चांगलं पोराले सुख देतात, घरातल्याचा विचार करतात, घराचा गाळा पुढे नेतात. नाही तर हा किती काही असलं तर एखाद्या असत्या हेडग्या तर आता लोक तर त्यानं पोराले सुसू नसतं दिलं ना आम्हाला नसतं सुसू दिलं. पण आम्हाला माय लय साजरी सून भेटली, याच्यापेक्षा अजून काही पाहिजे नाही बरं बाई हो. हा काहीच पाहिजे नाही आम्हाला तुमच्या जवळून. आणि असं मनात आणू नका आता डबल कधी. रश्मीचे बाई बाबा श्रीमंत आहेत तर आहेत, तुम्ही काही गरीब हा असं नाही बाई. मनाची मोठेपणा असते. हा परिस्थिती पैशातच नाही तोलल्या गेली पाहिजे. आम्हाला दोन्ही सोयरे सारखेच आहेत आणि दोन्ही सोयरे चांगलेच भेटेल आहेत. चला उठा बरं, लागा कामाले. माय बाई सकाळी हरतालिका आहे, परत दिवशी गणपती येते. हा काका त्या पुरीचा जीव घेता काय? चला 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 कामाले लागा. काही माय बाई काही रा म्हणत नका आणू असं भलकायच्या भलकाय, मला आवडणार नाही सांगून ठेवतो. <laughs> नाही हो बाई तसं नाही, मलाच म्हणाले मनाचाच खेळ, दुसरं काय आपल्या आपल्याला वाटते. <laughs> ते आले माय काळजाचे तुकडे. ये ये दादाले बोलवून आणलं मा बाई ना माय बाई हो. ये रे दादा, चाल मंदिरात जायला लागते.
दादा दादा ये ये बुदा.
आजी बू बू आजी बू.
हो, बुजा लागते. चला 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 चला, घ्या तुमच्या आजीला घ्या बरं. हा, तुमच्या आजीच्या डोक्यात आज लय तीच तीच काळे विचार येऊन राहिले. घ्या मंदिरात, जरसा देव पालट पडीन तर पडीन. हा <laughs> चला हो बाई, घ्या नाताले घेता का नातीले घेता तर, आणि चला मंदिरात.